सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. चार महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर बघितलं तर जय दिवाळी हप्ता भाऊबीज, दुसरी बातमी ई के वाय सी, तिसरी सोळावा हप्ता पंधराशे रुपये तारीख आणि नवीन अपडेट काय आहे ते बघूयात. सध्या जर बघितलं तर ज्या दिवाळी हप्ता भाऊबीज मिळणार का? सध्या कोणताही जी आर या संदर्भातील नाही. मात्र जर बघितलं तर जे आहे मुंबईमध्ये सत्तावन्न लाडक्या बहिणींना या ठिकाणी कर्ज दिले गेलेले आहे, कर्ज त्यांना उपलब्ध केलेले आहे. दुसरी माहिती ई के वाय सी संदर्भात आहे, तर ई के वाय सी तात्पुरत्या काळासाठी बंद राहण्याची शक्यता आहे. सोळावा हप्ता बँक खात्यामध्ये पुढील काही दिवसामध्ये जमा होऊ शकतो. दोन किंवा तीन नोव्हेंबरला हप्ता बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतो. पुढची नवीन अपडेट समोर आलेली आहे ती म्हणजे योजना बंद होणार नाही, चुकीच्या बातम्यांपासून सावध राहा, असं नरहरी झिरवाळ यांनी म्हटलेलं आहे. धन्यवाद.